नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. Mobile number 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. टाकळीवाडी येथे खासदार धैर्यशील माने साहेब यांना प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना कामगारांनी प्रलंबित मागणीचे निवेदन दिले. टाकळीवाडी येथील पोषण आहार योजनाचे जिल्हा सदस्य सौ सुनीता अण्णासो मलिकवाडे, जिल्हा सचिव निवेदिता वासमकर, जिल्हा सदस्य राजू पुजारी, तालुका सदस्य अण्णासाहेब मलिकवाडे, बेबीताई पवार, सुवर्णा जगताप व अन्य पदाधिकाऱ्यांनी शालेय पोषण आहार महिलांनी प्रलंबित मागण्यांचे निवेदन दिले ते असे: शालेय पोषण आहार स्वयंपाकी यांच्या इंधन, भाजीपाला मानधनात सरासरी पहिली ते आठवीच्या प्रति विद्यार्थ्यांमागे 5 रुपयांची वाढ करावी. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना केरळ राज्याप्रमाणे प्रति महिना 18,000 रुपये मानधन द्यावे. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना पंजाब, कर्नाटक, तमिळनाडू, केरळ, हरियाणा या राज्याप्रमाणे मेडिक्लेम, विमा संरक्षण यासारख्या योजना लागू कराव्यात. पंजाब व तमिळनाडू राज्याप्रमाणे 10 महिन्यांऐवजी 12 महिन्यांचे मानधन लागू करावे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यास घातक व भांडवलदारांना पोचणारी सेंट्रल किचन प्रणाली रद्द करा. ग्रामीणप्रमाणे नफा शाळेत ही पटसंख्येच्या प्रमाणात मदतनीस लागू करा. 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करू नका. शाळांचे खाजगीकरण थांबवा. केरळ व उत्तराखंड राज्याप्रमाणे प्रत्येक सणाला 2000 रुपये व वर्षाला दोन ड्रेस द्या. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेमध्ये केंद्र हिस्सा 60% व राज्य हिस्सा 40% असून सध्या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना केंद्र महिना 600 रुपये व राज्य 1900 रुपये देते. तेव्हा केंद्र शासनाने कर्मचाऱ्यांच्या मानधनात 5000 रुपयांची वाढ करावी, अशी वरील मागणीसाठीचे निवेदन देशाचे माननीय पंतप्रधान सो व अर्थमंत्री सो यांच्यामार्फत मागणीचे विषय मांडावेत, असे निवेदन धैर्यशील माने साहेब यांना देण्यात आले आहे.